ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत कथा ब्रह्मांडनायकाची, श्री स्वामी समर्थांची. एकदा योगीराज अब्दुल रहमानच्या घरी आले असता अब्दुल रहमानाची पंचायत झाली. अतिथीस पाणी नाही हे कसे सांगावे? मुले मात्र निरागस व भोळी असतात. छोटासा तन्वीर बाहेर धावत आला आणि म्हणाला, आजोबा, आम्ही तर तीन दिवस झालं पाणी प्यालो नाही आहोत. आमच्या घरचे सर्व पाणी संपलेले आहे. बाजीगा छोट्या भावाला दटावून आत बोलवू लागली. योगीराजांनी अब्दुल रहमानला हाक मारून बोलावले आणि म्हणाले, घरात पाणी नाही म्हणून काय झाले? दारात तर एवढे आहे, त्यातले देत का नाहीस? अब्दुल रहमान बुचकळ्यात पडला. त्याला काही कळेनासे झाले. बाबा असे का म्हणत आहेत? तेवढ्यात योगीराजांनी हातातील अरबी छडी जमिनीवर आपटली आणि आश्चर्य म्हणजे खजुराच्या दोन खुरट्या झाडांभोवती मोठा झरा फुटला. रेतीतून पाणीच पाणी वर येऊ लागले व एक छोटेसे तळे तयार झाले. अब्दुल रहमान व त्याची पत्नी आश्चर्यचकित होऊन बघत राहिले. तन्वीर व बाजीगा आनंदाने टाळ्या पिटू लागले आणि पाणी पाणी म्हणून नाचू लागले. योगीराज अब्दुल रहमानला म्हणाले, मी तुझ्यासाठी तुझ्या या निरागस मुलांनी केलेल्या प्रार्थनामुळे झमझमचे पाणी दारात प्रकट केले आहे. तुम्ही आता सुखात राहा आणि सुखात नांदत राहा. अब्दुल रहमानने योगीराजांना काही दिवस आपणाकडे थांबा अशी विनवणी केली. योगीराजांनी देखील ती मान्य केली. अब्दुल रहमानचे झोपडे आता त्या तप्त वाळवंटातील ओएसिस बनले होते. काही दिवस योगीराजांनी तिथे मुक्काम केला. दोन्ही मुले योगीराजांच्या अंगाखांद्यावर आजोबा आजोबा म्हणून खेळत असत. बाजीगा योगीराजांना बाबा म्हणून हाक मारायची आणि योगीराजही अत्यंत प्रेमाने तिला बाबाजान म्हणून हाक मारायचे. छोटा तन्वीर तर योगीराजांच्या डोक्यावर चढून बसून खेळायचा. योगीराज अब्दुल रहमानला म्हणायचे, तुझा हा पोर माझा ताज होणार आहे. रोज अब्दुल रहमान झोपड्याबाहेर फाटका तुटका गालीचा टाकत असेल आणि मक्केच्या दिशेने तोंड करून प्रार्थनेस बसायचा. परंतु गंमत अशी व्हायची की योगीराज जिथे बाहेर बसलेले असत त्या दिशेला गालीचा आपोआप वळत असे. मुले टाळ्या पिटून नाचत असेत. अब्दुल रहमान चक्रावला आणि त्याने योगीराजांना याचे कारण विचारले. योगीराज म्हणाले, अरे, त्या पराशिवाला या अब्रस्तानच्या रेताडात मीच बसवला व सामदेव उलटा म्हणून दाखवला. त्यामुळे तू कुठेही तोंड करून पराशिवाची प्रार्थना केलीस तर ती माझ्याकडेच वळेल ना.
ही तुझी पोरे फार भाग्यवान आहेत. माझे प्रत्यक्ष सानिध्य त्यांना लाभले. पुढील जन्मी तू तुझी मुलगी अठराव्या शतकाच्या शेवटी गुलरुख होऊन अफगाणिस्तानात राजघराण्यात जन्म घेईल. पुढे ती सिद्धी सिद्ध योगी होऊन पुण्यनगरीस जाणार. एका अवतारित महात्म्याला हिला पुण्यनगरीत अनुग्रह देण्याचे काम मी दिले आहे. हिच्या सोबतीला माझ्या लाडक्या शंकर बाबालाही पाठवणार आहेत. नंतर डोक्यावर चढून खेळणाऱ्या तन्वीरकडे बोट दाखवून म्हणाले, हा एकोणाविसाव्या शतकाच्या मध्यास माझ्या विशेष कामासाठी पाठवायचे योजिले आहे. तुझा तन्वीर सय्यद मोहम्मद बाबा ताजुद्दीन अवलिया या नावाने अनेक चमत्कार करून माझ्या सुफी पंथाचा प्रचार करे व प्रसार करेल. म्हाताऱ्या अब्दुल रहमानचे डोळे भरून आले. तो सारखा योगीराजांना सलाम करू लागला. योगीराजांचे वाळवंटातील काम झाले होते. त्यांनी आपली छडी उचलली व प्रेमपूर्वक चौघांनाही आशीर्वाद देऊन समोरील उंच रेतीच्या डोंगराकडे झपझप पावले टाकत ते चालू लागले आणि अचानक दृष्टीआड असे झाले. मित्रांनो, हिरण्यगर्भाचे पुढील सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.